गणपती बाप्पासाठी चौरंगाचं आसन आहे.
म्हणजे पूर्ण सेट आहे.
संपूर्ण सेटच आहे. गौरी गणपतीसाठी आपण वापरू शकतो आणि समई ठेवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या रंगांमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
हा,
ते आता हे चौरंगाच्या कव्हरची साईज आहे 18 बाय 18, आपल्याकडे 16 बाय 16 देखील मिळेल.
वेगळा पॅटर्न आहे पण ना.
हे बघा, मोराची डिझाईन आहे, त्यासोबत केळीचं पान आहे आणि कलश ठेवण्यासाठी अशी सुंदर मॅट देखील आहे.
अच्छा अच्छा
ही लहान साईज आहे, अगदी मोठी साईज देखील आहे आपल्याकडे.
अच्छा.
त्याला मॅचिंग असं बॅकड्रॉप देखील आहे. हे देखील आपल्याकडे दोन साईजेस मध्ये अवेलेबल आहेत.
हा,
रेग्युलर देवघरात लावण्यासाठी देखील सुंदर आहे.
खूप हा,
अगदी सुवासिनींना ओटी देण्यासाठी सुद्धा सुंदर वस्तू आहे.
हो हो. खणामध्ये आणि पैठणीमध्ये कलेक्शन आहे ना.
तोरणा आहे. हो हो
खणाचा बटवा आहे,
हो, याचे स्लिंग हवंय.
पंचकोनी.
हा देखील पैठणीचाच आहे.
हा. नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी गेलो होतो कल्याण वेस्टला MK college road. तर MK college रोडला चिंतामणी कलेक्शन म्हणून एक शॉप आहे. तर आज आपण एका ताईंच्या शॉपला भेट दिली आहे. तर ताईंच्या शॉपमध्ये आपल्याला गणपती विशेष खूप सारं आकर्षक कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर MK college वरून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावरती चिंतामणी कलेक्शन म्हणून शॉप आहे. Shop number 4, new Shivneri Darshan, Kalyan west. सर्व ॲड्रेस डिटेल्स मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केले आहे. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केलाय, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला संपूर्ण देशभरामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे नक्कीच कोणाला कोणाला फायदा होऊ शकतो. आपल्या मराठी उद्योजक आहेत, तर आपणच सर्वांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे. तर मंडळी, आज मी आलोय कल्याण वेस्टला MK college road, Chintamani collection, shop number 4, new Shivneri Darshan, Thankarpada. MK कॉलेजवरून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती चिंतामणी कलेक्शन आहे. तर या ठिकाणी आपल्याला गणेशोत्सव स्पेशल गणपती सजावटीसाठी लागणारं सर्व प्रकारचं साहित्य मिळून जाईल. तर सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्याला विविध कलर्समध्ये वेगवेगळ्या साईजमध्ये लटकन्स पाहायला मिळत आहेत. तर छोटीशी क्लिप मी आपल्याला या ठिकाणी शेअर करतोय. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरी संपूर्ण भारतभर अवेलेबल आहे. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केलाय, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑर्डर करू शकता आणि शॉपला सुद्धा आपण अवश्य भेट द्या. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले मराठी उद्योजक आहेत, आपण सपोर्ट केला पाहिजे. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, मी अश्विनी, चिंतामणी कलेक्शन कल्याणमध्ये आपले स्वागत आहे. आणि आपण दाखवणार आहोत सगळं गणेश उत्सवासाठी छान छान व्हरायटी आपण आणलेली आहे. हा हो, गणपती स्पेशल कलेक्शन आहे.
गणपती स्पेशल कलेक्शन आहे आपल्याकडे.
गणपती बाप्पासाठी चौरंगाचं आसन आहे.
अच्छा, Chaurang Aasan
हो, त्यासोबत असे 2 लोड येणार.
पूर्ण सेट आहे का?
हो, संपूर्ण सेटच आहे. त्याला सुंदर असं मॅचिंग बॅकड्रॉप आहे आपल्याकडे बॅक साईडला लावण्यासाठी.
हा हा,
इथे अशी लेस किंवा आपण रॉड घालू शकतो अशी सोय केलेली आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे त्याला मॅचिंग असं आपल्याकडे तोरण देखील आहे.
अच्छा, तोरण पण मॅचिंग आहे, म्हणजे पूर्ण सेट आहे.
हो, संपूर्ण सेटच आहे. गौरी गणपतीसाठी आपण वापरू शकतो आणि त्याला मॅचिंग असे सुंदर 5 फुटाचे लटकन देखील आहे त्या संपूर्ण सेटमध्ये.
म्हणजे लटकन पण आहे आणि तोरण पण आहे.
हो, असा संपूर्ण सेट आहे.
नॉर्मली खूप ठिकाणी आम्ही आता जातो एक्झिबिशनला, पण नॉर्मली बॅकड्रॉप असतो, आसन असतं आणि लोड असतात.
हो हो, त्याचप्रमाणे समई खाली ठेवण्यासाठी आपल्याकडे असे सुंदर आसन देखील आहे.
आसन आहे.
जसं आपण सेट ठेवतो त्याच्या आजूबाजूला समया ठेवतो, तर ते असे समई ठेवण्यासाठी वेगळ्या वेगळ्या रंगांमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे. ते रंग आता पुढील प्रमाणे दाखवूच आपण.
हा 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 हा. याच्यामध्ये अजून कलर्स वगैरे मिळतील ना?
हो, यामध्ये कलर्स देखील आहेत आपल्याकडे. असा वांगी कलर आहे, ग्रीन कलर आहे, त्याचप्रमाणे रेड आहे.
अच्छा अच्छा, हे कलर्स आपण इथे लावलेत, याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याकडे कलर्स आहेत.
हो हो, अजून 2-3 कलर्स आहेत.
म्हणजे पूर्ण सेट मिळेल ना त्याप्रमाणे?
हो, संपूर्ण सेट मिळेल किंवा कोणाला फक्त चौरंगाचा कव्हर हवा असेल ते देखील मिळेल आपल्याकडे.
आणि याच्यामध्ये साईज आहेत का काही?
हो, आता हे चौरंगाच्या कव्हरची साईज आहे 18 बाय 18, आपल्याकडे 16 बाय 16 देखील मिळेल.
हा.
आणि अजून एक पैठणी सेट मध्ये अजून एक मोराची डिझाईन असलेला आपण एक सेट आणलेला आहे.
अच्छा,
आता हा देखील पैठणी मटेरियल आहे. हे बघा,
वेगळा पॅटर्न आहे पण ना,
हे बघा, मोराची डिझाईन आहे यावर.
मोराची डिझाईन आहे आणि साईडला पण काहीतरी वेगळं.
हो, आणि हे बघा, प्रत्येक पाकळीला मोर देखील आहे मध्यभागी.
वाव, खूप छान.
आणि या सेट मध्ये देखील आपल्याकडे मोराची डिझाईन असलेला सुंदर असा बॅकड्रॉप आहे. आणि हे संपूर्ण प्रोडक्ट्स आपले जे आहेत ते वॉशेबल आहेत.
वॉशेबल आहे.
हे बघा, यामध्ये देखील आपल्याकडे कलर्स आहेत.
खूप छान.
यावर मॅचिंग तोरण आहे. या तोरणाच्या पाकळीमध्ये देखील मोर आहेत आपले. चौरंग कव्हर सोबत असे सुंदर लोड देखील आहेत.
हा,
त्याचप्रमाणे नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी त्यावर त्यासोबत केळीचं पान आहे आणि कलश ठेवण्यासाठी अशी सुंदर मॅट देखील आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी वेगळं पाहायला मिळेल, त्याच्यामध्ये वेगळं पाहायला मिळेल, वेगवेगळे.
हा संपूर्ण सेटच आहे. हो, दोन्ही प्रकार वेगळे वेगळे आहेत.
त्याच्यामध्ये तोरण होतं आणि लटकन्स होते.
यामध्ये देखील तोरण आहे, फक्त त्यामध्ये लटकन आहेत.
हा हा,
यामध्ये आपण यावर अशी डिझाईन बनवलेली आहे.
डिझाईन बनवले. आता आपण गणपतीचं कलेक्शन पाहिलं, आता आपण कुठलं पाहणार आहात?
हो, आता आपण गौरींसाठी किंवा कलशासाठी ज्या साड्या लागतात
गौरीषष्ठी किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये वापरतो आपण.
मार्गशीर्ष महिन्यासाठी, तर ह्या अशा सुंदर पैठणीमध्ये आहेत साड्या. त्याचप्रमाणे ही लहान साईज आहे, अगदी मोठी साईज देखील आहे आपल्याकडे.
अच्छा,
त्याचप्रमाणे खणामध्ये देखील आहे आपल्याकडे साड्या.
खूप छान. त्याच्यावरती सरस्वती केली आहे ना,
हो, ते एम्ब्रॉयडरी केलेली आहे.
एम्ब्रॉयडरी केली आहे.
हा, आणि हो, दुपट्टा प्रत्येक साडीमध्ये आहे.
आणि दुपट्टा पण आहे. अच्छा, ह्याच्यामध्ये पण आहे का?
हो,
खूप छान.
त्याचप्रमाणे आपलं काही काही जण गौरी बसलेले असतात, तर त्यासाठी असे कमळ देखील वापरतात. कोणाच्या लहान खड्याच्या गौरी असतात, कोणाच्या मोठ्या असतात, तर हे आपल्याकडे जे कमळ आहेत त्याचा पण यूज करतात त्यासाठी.
हा हा हो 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 हा हा
ही लहान साईज आहे. कमळ आसनमध्ये आपल्याकडे 4 साईजेस मध्ये आहे, 8 बाय 8, 12 बाय 12, त्याचप्रमाणे 18 बाय 18. ही 8 बाय 8 ची साईज आहे. यामध्ये कलश ठेवू शकता किंवा गौरी, आता आपला जन्माष्टमी येते, बाळकृष्ण ठेवून देखील आपण सजावट सुंदर करू शकतो.
हा हा
हे गौरींसाठी उपयुक्त आहे. अगदी आपण गणपती सुद्धा आपण बसवू शकतो.
किंवा याच्यामध्ये गणपती सुद्धा बसू शकतो, कारण मोठी साईज आहे. याच्यापेक्षा सुद्धा मोठी साईज आहे ना.
हो हो, यापेक्षा पण आपल्याकडे एक मोठी साईज आहे. असा वेलक्रो दिलेला आहे आपण, जो लावून आपल्या पाकळ्या उभ्या राहत आहेत.
वाव. हा,
आणि हे सगळं वॉशेबल प्रोडक्ट्स आहेत आपले, संपूर्ण आपण वॉश करू शकतो.
उभ्या राहा. हा, आणि याच्यामध्ये कलर्स मिळतील का?
आणि यामध्ये सगळे कलर्स मिळतील. यामध्ये आपल्याला व्हाईट कलर मिळेल, त्यानंतर ऑरेंज कलर मिळेल, रेड मिळेल,
हा हा खूप सारे कलर्स आहेत.
खूप सारे कलर्स आहेत. असा गोल्डन कलर देखील मिळेल.
अच्छा, येलो पण आहे.
हो, देवीची साडी जी आहे त्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत आपल्याकडे.
कलर्स मिळतील ना?
हो, green, orange, red, yellow, blue असे भरपूर कलर्स मिळतील.
खूप छान.
जसे आपण पैठणीमध्ये सेट्स पाहिले, त्यामध्ये वेगळे वेगळे रंग बघितले, त्याचप्रमाणे आपल्याकडे खणामध्ये देखील व्हरायटी आहे. जे एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, हे खण मटेरियल आहे, वॉशेबल आहे.
अच्छा,
चारी बाजूला एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, शुभ चिन्ह दिलेले आहेत. हे बघा, सर्व बाजूने वेगवेगळी चिन्ह आहे.
सर्व बाजूने वेगवेगळी चिन्ह आहेत. आणि मगाशी आपण पैठणीमध्ये पाहिले, सेम तशा प्रकारे सेट मिळणार का?
हो, तसा सेट मिळणार.
हा हा
त्यासोबत 2 लोड आहेत.
हा
त्याचप्रमाणे त्याला मॅचिंग असं बॅकड्रॉप देखील आहे. हे देखील आपल्याकडे 2 साइजेस मध्ये अवेलेबल आहेत.
हा हा याच्यामध्ये मोठी साईज पण मिळेल ना?
हो, यामध्ये मोठी साईज पण आहे आणि वेगळे जवळजवळ 7 ते 8 कलर मध्ये हे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हा
वक्रतुंड लिहिलेलं नको असेल
हा हा
तर त्यांच्यासाठी असं सुंदर असं सरस्वतीमध्ये देखील एम्ब्रॉयडरी केलेलं आहे.
अच्छा, म्हणजे वेगळ्या डिझाईन मध्ये.
मुलांच्या स्टडी रूम मध्ये लावण्यासाठी पण, अगदी आपल्या रेग्युलर देवघरात लावण्यासाठी देखील सुंदर आहे.
खूप छान. हा हा
यामध्ये देखील वेगळे वेगळे रंग आहेत आपल्याकडे.
हा हा
आणि गौरींसाठी सुंदर असा आपला सर्व मंगल मांगल्य श्लोक असलेला बॅकड्रॉप आहे.
अच्छा, म्हणजे गौरीसाठी पण वेगळा आहे. हो, खूप छान.
हे संपूर्ण बॅकड्रॉप्स आहेत, हे एम्ब्रॉयडरी केलेले आहेत, वॉशेबल आहेत, म्हणजे प्रिंट घासून धुवून खराब होऊन जाते, तर हे आपल्या एम्ब्रॉयडरीचे वर्क आहेत सगळे.
हा हा एम्ब्रॉयडरी केलेलं आहे ना, वॉशेबल आहे ना?
हा देखील सेट आहे, चौरंगाचा कव्हर विथ लोड, त्यानंतर एक बॅकड्रॉप आणि एक तोरण.
हा हा
यामध्ये 3 फूट 4 फूट आपल्याकडे मिळतील.
अच्छा,
याचं शुभचिन्हांचं तोरण आहे, हे 4 फुटाचं आहे, यामध्ये 3 फुटाचे देखील आहेत आपल्याकडे.
तर आता आपण बॅकड्रॉप पाहिलेत ना, तर कुठलाही आपण घेऊ शकतो ना त्याच्यावर?
हो हो, कुठलाही तुम्ही वक्रतुंडाचा घ्या, सरस्वतीचा घ्या किंवा सर्व मंगल मांगल्याचा घ्या.
खूप छान.
त्याचप्रमाणे तो संपूर्ण सेट झाला.
हा,
आणि हे वॉल पीस देखील वेगळे आहेत आपल्याकडे, हे देखील एम्ब्रॉयडरी केलेले आहेत.
हो, शुभचिन्ह आहेत ना?
हे सर्व शुभचिन्ह आहेत आपल्या दाराशी लावण्यासाठी वगैरे,
हो. हा हा किंवा Home Decor साठी सुद्धा वापरू शकतो आपण ना?
Home Decor साठी देखील वापरतो आपण.
खूप छान.
किंवा हो, आता आपण गणपतींसाठी आप्तेष्टांकडे जातो, मित्र मंडळीकडे जातो, नातेवाईकांकडे जातो, फ्रूट नेतो किंवा स्वीट्स नेतो, तर ते त्यांच्याकडे भरपूर जमा होऊन त्यांना पण खूप प्रश्न पडतो की आपण ह्याचं काय करायचं.
गिफ्ट वगैरे द्यायला छान ऑप्शन आहे. हो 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 हो, बरोबर.
त्यापेक्षा जर का आपण असे सुंदर अशा उपयोगी वस्तू नेल्या तर नक्कीच त्यांनाही छान आनंद वाटेल आणि
हो हो, आणि काहीतरी ते वेगळं आठवण आपली लक्षात राहते ना.
हो, आणि आपण काही दिल्याचा आपल्याला देखील आनंद मिळतो.
हो, फ्रुट्स वगैरे आपण लगेच खाऊन मोकळे होतो, पण हे कसं वर्षानुवर्ष वापरू शकतो ना आपण.
हो, वापरू शकतो. नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी सुंदर असं स्वस्तिकचं पान आहे, हे देखील हो, केळीचं पान आहे ताट ठेवण्यासाठी किंवा अगदी कोणी डेकोरेशनसाठी सुद्धा यूज करतात.
केळीचं पान. हा, किंवा आपल्या घरी पाहुणे वगैरे आले.
कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यासाठी पण अगदी सुवासिनींना ओटी देण्यासाठी सुद्धा सुंदर वस्तू आहे.
हो हो, याच्यामध्ये पण साईज मिळतील ना?
यामध्ये नाही, माझ्याकडे ही एकच साईज आहे.
एकच साईज आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज.
हो हो, मोठी साईज आहे.
खूप छान,
हे देखील खणाचं आपल्याकडे टेबल मॅट आहे. यामध्ये लहान मोठी साईज पण अवेलेबल आहे. यामध्ये रंग देखील मिळतात. हे टेबल मॅट म्हणून पण यूज करू शकतात डायनिंग टेबलवर, त्याचप्रमाणे नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी यूज करू शकतात.
खूप छान.
त्याचप्रमाणे असं सुवासिनींना ओटी म्हणून देण्यासाठी पण उपयुक्त आहे आणि वॉशेबल आहेत हे सगळे प्रोडक्ट.
आता आपण तोरण पाहिले, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत ना?
हो, वेगळे वेगळे पैठणीमध्ये आहेत, खणामध्ये आहेत.
स्वामींचं पण आहे ना,
हो, शुभचिन्ह आहे, पैठणी आहे, श्री स्वामी समर्थ गणेशाय नमः.
गणपतीचं आहे,
हे याच्यामध्ये असे जसे आपण पैठणीचे सेट पाहिले त्या सगळ्या रंगांमध्ये आपल्याकडे असे पैठणीचं तोरण आहे.
खणामध्ये आणि पैठणीमध्ये कलेक्शन आहे ना?
हो हो
तर आपण मगाशी छोटी साईज पाहिली ना खणामध्ये, ही सर्वात मोठी साईज आहे ना?
हा हो हो,
याच्यामध्ये पैठणीमध्ये सुद्धा मोठी साईज मिळेल का?
नाही नाही, फक्त खणामध्ये आपल्याकडे मोठी साईज आहे.
नाही ना? कलर्स मिळतील का?
हो, यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर आहेत.
दादा, आपल्याकडे आता श्रावण महिना सुरू झाला आहे, मंगळागौर सुरू आहेत आणि लेडीजला सगळ्यांना हळदी कुंकू वाण म्हणून देण्यासाठी भरपूर व्हरायटी हवी असते आणि प्रत्येक वेळेला नवीन नवीन काहीतरी वस्तू हव्या असतात.
हो,
तर आपण भरपूर व्हरायटी आणलेली आहे. खणाचे असे सुंदर बटवे आहेत.
खणाचा बटवा आहे,
हो, हे असे सुवासिनींना वाण देण्यासाठी.
नथ लावले आहे ना त्यांना.
हो, आणि ही स्टिच केलेली नथ आहे. त्याचप्रमाणे अशी पैठणीची स्लिंग आहे.
खूप छान,
आता काठपदराच्या साड्या नेसणार, खणाच्या साड्या नेसणार, तर त्यावर मॅचिंग असं मोबाईल स्लिंग हवंय.
बरोबर, खूप छान.
त्याचप्रमाणे असे पैठणीचे पाउचेस आहेत.
म्हणजे वेगळं काहीतरी.
हो, त्याचप्रमाणे हे खणाचे पाउचेस आहेत. हे देखील मोबाईल ठेवण्यासाठी सुंदर असे खणाचे क्लचेस आहेत.
खूप खूप सारे पॅटर्न आहेत त्यामध्ये ना, खूप सारे.
हो, खूप सारे पॅटर्न आहेत. हे कमरे साडीला लावण्यासाठी कमरेचा छल्ला टाईप हे मोबाईल कव्हर आहे.
अच्छा, छल्ला टाईप आहे, क्लिप दिलाय त्याला ना.
हो, क्लिप दिलाय.
हा,
त्याचप्रमाणे हे असं सुंदर ओटीचा कोन देखील आहे आपल्याकडे नथ लावलेला.
अच्छा
ओटी भरण्यासाठी आपण यामध्ये तांदूळ, सुपारी, पैसा असा भरून देऊ शकतो. त्याचप्रमाणे याची नथची साडी पिन देखील आहे, ब्रोच आहे हा. त्याचप्रमाणे ही सहाण आणि गंधगोळी आहे.
अच्छा, सान आणि गंधगोळी,
हो, हे देखील वाणासाठी वापरले जातात.
खूप छान.
त्याचप्रमाणे ही बाप्पाच्या आरतीसाठी घुंगरू कडी देखील आहे आपल्याकडे.
जोडी आहे ना ती, घुंगरू जोडी आहे ना, खूप छान.
हो, जोडी आहे. त्याचप्रमाणे हे असे पैठणीचे ओटी रुमाल देखील आहेत आपल्याकडे.
ओटी रुमाल आहेत पैठणीचे,
हो, हे असं संपूर्ण असं 5 फळं बसू शकतील एवढा खोल आहे.
खूप छान.
हे असं तुम्ही कॅरी करू शकता.
हातामध्ये सुद्धा पकडू शकतो आपण.
हो
खूप छान. याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
हो, यामध्ये कलर्स मिळतील. त्याचप्रमाणे हे पैठणी, हो, हा एक वेगळा पॅटर्न आहे.
हा वेगळा पॅटर्न आहे ना,
हा पंचकोणी म्हणतात याला.
पंचकोनी.
हा देखील पैठणीचाच आहे.
हा, खूप छान, छान आहे, काहीतरी वेगळं.
हो, त्याचप्रमाणे ओटीमध्ये हा ओटीचा ट्रे देखील आहे.
हा हा हा,
यामध्ये तुम्ही ज्वेलरी पण ऑर्गनाईज करू शकतात, फ्रुट्स ठेवू शकतात. आता गौरी गणपती समोर असं सुंदर डेकोरेशन पण करू शकतात.
फ्रुट्स ठेवू शकतो, मल्टीपर्पज
हो, यूज करू शकतो.
वापरू शकतो आपण, आणि मजबूत पण आहे, मजबूत.
मजबूत पण आहे.
अच्छा,
म्हणजे असा ओपन करून आपण झाला वापर की ठेवून देऊ शकतो.
हा हा हा, बराबर.
खूप
असा सुंदर ओपन देखील होतो तो.
खूप छान.
त्याचप्रमाणे आपल्याकडे पैठणीच्या आणि खणाच्या कॅप्स देखील आहे. ही लहान मुलांची साईज आहे, मोठ्यांची साईज आहे. पैठणीमध्ये आहेत, खणामध्ये आहेत, भरपूर कलर्स आहेत, साईजेस मिळतील तुम्हाला.
कलर्स आहेत वेगवेगळे. आणि आता आपण हे जे प्रॉडक्ट पाहिले ते आपल्याकडे वर्षभर अवेलेबल असतात.
हो हो, वर्षभर अवेलेबल असतात. हे माझं शॉप आहे कल्याणमध्ये, तर तुम्ही एनी टाइम व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन तुम्ही मला ऑर्डर करू शकता.
हो हो हां. आणि आपल्या हिंदू सणांमध्ये हे प्रॉडक्ट लागतातच.
हो हो, आणि वापरलेच पाहिजे, आपली संस्कृती जपण्यासाठी हे सगळे प्रोडक्ट्स आपण वापरलेच पाहिजे.
प्रत्येक वेगवेगळ्या सणामध्ये हे प्रॉडक्ट आपण वापरतोच. हो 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 वापरलेच पाहिजे. बरोबर
तर तुम्ही ॲमेझॉनवर किंवा ऑनलाईन तुम्ही शॉपिंग करतात, त्याऐवजी तुम्ही आपल्या इकडच्या दुकानदारांना किंवा जे बनवतात वस्तू त्यांना जर तुम्ही वाव दिलात तर त्यांची अजून कला छान छान हे होणार,
बरोबर. हो. आणि महत्वाचे म्हणजे आपले मराठी उद्योजक आहेत त्यांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे.
प्रोत्साहन देतो. हो, द्यायलाच पाहिजे.
नॉर्मली आपण बाहेर शॉपिंग करतोच, पण मराठी उद्योजकांना प्रोत्साहन दिल्यामुळे तुमच्याकडे बघून अजून दोन उद्योजक तयार होतील.
हो, बरोबर. तुम्ही गणपतीची वर्गणी घ्यायला आपल्या मराठी उद्योजकांकडे जाता
हो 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 हो. आणि हँडमेड प्रॉडक्ट आहेत, हँडमेड प्रॉडक्ट.
आणि हे सर्व हँडमेड प्रोडक्ट आहेत.
तर आता आपण हे प्रॉडक्ट पाहिलेत, तर आपलं शॉप तर कल्याणला आहेच, पण जर कोणाला ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर?
हो हो, माझं कॉन्टॅक्ट नंबर देते मी.
हां हां
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8850727254 आणि माझा इन्स्टा ID आहे chintamanicollection_1102.
हां.
यावर देखील तुम्ही ऑर्डर करू शकता.
आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे ना, आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आणि सोशल मीडिया हँडल्स आहेत.
हो हो
पण याच्या व्यतिरिक्त जर कोणाला इकडे यायला नाही जमलं तर तुम्ही एक्झिबिशन मध्ये सुद्धा भेट देऊ शकता आणि तुम्ही कॉन्टॅक्ट वरती कॉल.
हो. आणि असे बरेचसे कस्टमर येतात देखील मला कॉल करून की आम्ही डायरेक्ट तुमच्या एक्झिबिशन मध्ये येतो वस्तू बघायला, आणि बरीचशी छान शॉपिंग देखील करून जातात.
Thank you.